नवनाथ gramonnattiमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण फुलसर्ली या ठिकाणी आहोत. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली येथे जी मराठा सेवकांची जी बैठक बोलवली आहे, त्या बैठकीला काही मराठा आंदोलक जात आहेत. तर या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करूयात, ते कुठून आलेत, काय चर्चा करूयात. आपण कुठून आलात?
पंढरपूर.
आपण आता मनोज जरांगे पाटलांनी जी आंतरवाली बैठक घेतली त्या चर्चा जात आहात का?
हो.
जर या सरकारनं, भाजपच्या सरकारनं जर मनोज जरांगे यांच्या मागणीप्रमाणे जर 29 ऑगस्टपर्यंत जर आरक्षण नाही दिलं तर त्यानंतर तुमची काय अपेक्षा, काय आव्हान असेल सरकारला?
आव्हान एवढंच असणार आहे की जर आरक्षण नाही दिलं तर आम्ही सर्व मराठा बांधव
मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार अल्टिमेटम देऊनही हे सरकार जाणीवपूर्वक त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करते असं वाटते का?
हो, जाणीवपूर्वक जे सध्याचे मुख्यमंत्री आहेत ते मराठा द्वेष्टा असून ते जाणून बुजून मराठा समाजाला इग्नोर करत आहे.
यापूर्वी राज्यात मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळी आंतरवाली आंदोलन उपोषणाला बसले होते, त्यानंतर राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी भाजप प्रणित काही ठिकाणी आंदोलन उभारले, जसं की बार्शीमध्ये असेल राजेंद्र राऊत असतील, औरंगाबादमध्ये राठोड नावाचे व्यक्ती होते उपोषणाला, तर त्यांच्या आंदोलनाचा काय फायदा झाला का या राज्याला, राज्यातील मराठा समाजाला?
नाही झालं.
नाही.
असं झाला वाटतं का त्यांच्या आंदोलनात फायदा झाला?
नाही.
तुम्ही कुठून आला? तुम्हाला काय अपेक्षा आहे की राज्य सरकारने काय केलं पाहिजे? जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत का?
हो, जरांगे पाटलांच्या पूर्ण मागण्या मान्य केल्या पाहिजेत, नाहीतर 29 ऑगस्टला आम्ही मुंबईला ते धडकणार करू.
तुम्ही जरांगे पाटील म्हणल्याप्रमाणे मोठ्या संख्येने मुंबईत घेराव घालणार, मुंबई बंद करण्यात जाईल असं.
हो, मुंबई पूर्णपणे बंद करण्याची तयारीत आहे आम्ही.
बरं, आतापर्यंत जी राज्यामध्ये मनोज जरांगे पाटील व्यतिरिक्त जे काही आंदोलन उभारले त्या आंदोलनाचा फायदा झाला असं वाटतंय का मराठा?
काही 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 नाही, सगळे पेड आंदोलन होते, त्यामुळे त्याचा फायदा होणारही नाही मराठा समाजाला. जे दादांनी निस्वार्थपणे जे आंदोलन उभा केले त्या आंदोलनाच्या पाठीमागे आम्ही आहे सगळं मराठा समाज.
तर तुकाराम महाराजांनी बरे झालो देवा कुणबी झालो नाही तर जन्माचे असतो मेलो असं जे आव्हान दिलं, तेव्हा तुकाराम महाराज म्हणते की मी कुणबीच आहे. पण हे मनुवादी सरकार, हे जे भाजपचं सरकार आहे, ते जाणीवपूर्वक मराठा समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत असं वाटतंय का?
हो हो, जाणीवपूर्वक मराठा समाजाला समाज करत आहे.
दिसतंय की जरा.
तुम्ही कुठून आला?
मी सांगलीवरून आलो.
सांगलीवरून. सांगलीमधून.
वाळवे तालुका, गाव नेरले.
तर मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे आता सध्या, त्यांनी जे सांगितलं की 29 ऑगस्टपर्यंत जो अल्टिमेटम दिला आणि उद्यासाठी यासाठी उद्याची बैठक आहे, त्या बैठकीत जर निर्णय जाहीर झाला तर की आम्ही मुंबईला जाणार, तर तुम्ही जाणार का मुंबईला?
जाणार की. आणि आम्ही अशा तऱ्हेनं मुंबईला जाणार आहे की मुंबई आम्ही बंद पाडू, जाम करू आणि तिथून आम्ही आरक्षण घेऊनच येऊ, हा आम्हाला आत्मविश्वास आहे. पण हा देवेंद्र फडणवीस आहे तो फडणवीस इतर ओबीसी समाजाचे जे लोक आहेत, नेते आहेत, छगन भुजबळ असतील, प्रकाश शेंडगे असतील किंवा मुंडी कंपनी असेल, यांचं सांगून यांच्या अस्तित्व बावलं झालेलं आहे आणि त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने तो वागत असल्यामुळं आमचा प्रश्न जो आहे तो बिघडत पडला.
जरी हे तुम्ही म्हणला किंवा शेंडगे असतील, हाके असतील, हे जरी ओबीसी नेते जरी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करत असले तरी गावखेड्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद वाटतोय का तुम्हाला?
असा कधीच वाद निर्माण झाला नाही. उलट ते लोकांचे असं मत आहे की तुम्हाला हे आरक्षण मिळालं पाहिजे, कारण स्थानिक लेवलला खेडोपाड्यामध्ये जे ओबीसी समाज आहे, मग तो तेली असेल, वाणी असेल, कुणबी असेल, माळी असेल किंवा तुमचा बरीट असेल, बारा बलुतेदार असेल, त्यांना सुद्धा वाटतंय की ह्या समाजाचे खरोखर गरिबीचे दिवस आले किंवा ह्या समाजातलं आता बुद्ध्यांक जास्त आहे किंवा शार्पनेसपणा जादा आहे, परंतु त्या कुठेतरी 4-2 मार्कामध्ये ही मुलं त्या मेरिटमध्ये हुकतात आणि त्यामुळे अपयश येतं आणि काही मुलं आत्महत्या करतात. आणि त्याच्यामध्ये दुसरं एक रिझन असं आहे की आमच्याकडे असणारी शेती तुटपुंजी शेती आहे आणि ती शेती आमची नापिकी झालेली आहे. त्यामुळं त्या शेती आमच्या पालकांना किंवा आमच्या आईवडिलांना शेती करून आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी जो पैसा पुरवणं हे अशक्य झालेलं आहे. ह्यामुळं आम्हाला हे आज काळाची गरज आहे आणि ते शासनानं आमच्या संघर्षाचा किंवा आमच्या त्यागाचा अंत न पाहता आम्हाला ते आरक्षण द्यावं. मग राहता राहिला भाग कोणता की यांना या राज्यकर्त्यांना वाटते फडणवीसना, भाजपला की यांना आरक्षण दिलं तर आपल्या पाठीमागे राहणार नाही. आम्ही कुठल्याही बाबतीत द्वेष भावना कुणाच्याही पक्षाच्या बाबतीत आणि स्वीकारणार नाही. आम्हाला जो भाकरी मिळवून दिला आरक्षणाने त्या पक्षाच्या पाठीमागे आम्ही सदैव उभं राहणार. जो आम्हाला आमच्या पदरात आमचे माप टाकेल त्याच्या पाठीशी आम्ही सदैव उभं राहणार, हा आमचा ठाम निर्णय.
आता या भाजप या सरकारने जर आता पूर्वीप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांनी जे मुंबईला जाण्याचं ठरवलं आहे, त्याच्या आधी जर दुसरं आंदोलन, पेड आंदोलन तुम्ही म्हटल्यासारखं पेड आंदोलन जर उभं केलं तर या मराठा समाजाचं लक्ष विचलित होईल असं वाटतंय का?
आम्ही मराठी जे आहेत ते सगळे पेड आंदोलन ओळखून आहे. आमच्यासाठी कोण तळमळीनं मत मांडते किंवा आमच्या आरक्षणाच्या बाजूने कोण तळमळीनं उभं राहते ते आम्हाला जाणीवपूर्वक चांगलं माहीत आहे. आणि ही जे हाके बिके हे आहेत ना, ते मॅनेज केलेले नेते आहेत, यांना त्यांच्या समाजाचं काही देणं घेणं नाही. फक्त फडणवीसनं सांगायचं किंवा इतर लोकांनी सांगायचं, त्यानुसार हे त्यांच्या कठपुतलीसारखे नाचतात आणि ते पैसे घेऊन मॅनेज झालेले असतात, त्यांना आम्ही इग्नोर करतो, त्यांना निग्लेक्ट करतो. आम्ही त्याच्याकडे फारसं गांभीर्याने पाहत नाही. आणि त्यांनी स्वतःची योग्यता काय ती त्यांनी स्वतःची योग्यता त्यांनी तपासावी, आम्ही तपासण्याच्या अगोदर.
ज्याला ती आहे.
आता दुसरी गोष्ट, महात्मा फुले हे आपल्या शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकात म्हणतात की मराठा म्हणजे नेमकं कोण हे मांडणी करताना ते म्हणतात की महाराष्ट्रामध्ये राहणारे सर्व मिळून हे मराठे आहेत आणि कुणबी जे मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून जे मराठा आंदोलन करतात ते कुणबीच असा आहेत असं सांगतात, ठामपणे सांगतात. त्याविषयी काय म्हणतात?
काय आहे, शेती करणारा हा कुणबी. आता शिवरायांच्या काळापासून आमच्या ब्राह्मणांनी किंवा RSS वाल्यांनी, मनुवाद्यांनी असं षडयंत्र रचलं की आम्हाला मराठा ही जात चिकटून टाकली आणि मराठा ही जात चिकटून टाकल्यामुळं आम्ही पुढारलेलोच आहोत किंवा सधन आहोत, ही एक मेसेज त्यांनी सर्वांसमोर या मराठा ही जात आम्हाला चिटकवल्यामुळं निर्माण झालेला आहे.
माझं पण त्याचं नाही बोलणं झालं. ती म्हणला होता प्रशांत दादा म्हणजे असलं म्हणला देतो गाडी. पण ती काय मी त्याला फोन लावला तर म्हणजे ते तर म्हणलं दिलंच फोन दिला म्हणजे काय यायच्या बघ. मला प्रशांतला म्हणलं सागर आहे म्हणलं गाडी मग जायचं.
तसं विचार केला तर मराठा ही जात सुद्धा जात समूह आहे. 18 पगड जातीचा समूह मानला जातो तो मराठा आहे. म्हणून मराठी लोक जे म्हणतात ते हे 18 पगड जातीचे मराठा लोक ही मिळून आहेत.
आमच्या गावात लय लाभार्थी येतो म्हणजे पण ती काय असतं माहिती आहे, मला गाडी तुम्ही गाडी करा.
आणि आम्हाला असून सुद्धा ब्राह्मणांनी, सनातनवाल्यांनी मराठा ही जात चिकटवली आणि प्रचार काय केला की हा समाज सधन आहे, यांच्याकडे भरपूर जमिनी आहेत आणि यांच्याकडे संपूर्ण शक्ती एकवटलेली आहे, बाकीच्या 12 बलुतेदारांचं ते शोषण करतात.
पण ती म्हणणार असं नाही थांबी तिथं नाही मी आणली मला पक्षात आणून केला का आणून केला मुंबई एक नंबर नाही खरंच नाही.
असं काही झालेलं नाही. तुम्ही आज 70-80 वर्षात जर एखाद्या खेडेगावात जाऊन बघितलं, 12 बलुतेदारापैकी जर एखाद्या वयोवृद्ध माणसाला जर विचारलं तर ते अजूनही म्हणतात की आज आम्ही जे उभा आहे त्या मराठा समाजाच्या दातृत्व गुणामुळे उभा आहे.
मी नाही तुम्हाला काय करू माझं पक्क नाही.
कुठल्या वेळेला अडीअडचणी वेळेला या मराठा समाजाने ठामपणे आम्हाला मदत केली आहे. आमच्या चूल बंद पडलेल्या असतात चूल पेटवलेली आहे.
तिथं कुठून आणली तिकडं
वाईट परिस्थितीमध्ये आम्हाला साथ दिलेली आहे. म्हणून ती स्थानिक लेवलची खेड्यापाड्यातील लोक, 18 पगड जातीची 12 बलुतेदार लोक जी आहेत ती जी आमच्या बाजूने उभा आहेत आणि आम्हाला जे आरक्षण मिळावं म्हणतात, त्याचं कारण त्यांनी प्रत्यक्ष आमच्या लोकांची किंवा आमच्या मुलांचे काय हाल होतात ते त्यांनी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे.
स्टिकर दिलं त्या टोल नाक्यापासून स्टिकर दिलं पण आणलं नाही तिथं. कसलं टोल नाक्याचं टोल माफ आहे आता उद्या दिवस. सांगितलं ओमराजेनं पर्यंत बंद
तर आता सध्या जर विधानसभेत विधान भवनात जर बघितलं तर मराठा समाजातील आमदारांची संख्या बहुसंख्य संख्या कमतरता आहे.
टोल ती कॉम्प्लेन आपल्याला
तर त्यांना काय आव्हान कराल?
घेतलं नाही, घेतलेलं घेतलं.
त्यांना आम्ही आव्हान केले, आम्ही केले, जरांगे दादांनी केले की तुमच्या समाजाच्या बाजूने ठाम उभे राहा. पण झालंय कसं, त्यांच्या गळ्यामध्ये पक्षाचे पट्टे बांधलेले आहेत. ते पक्षाचे पट्टे बांधलेले आहेत, त्यात साखळी सगळी साखळी जी आहे ती फडणवीसच्या हातात आहे.
गेला
त्यामुळे पक्षानं जो आदेश दिला त्या आदेशाने परत ते मान हलवत राहिला.
अर्जंट
कारण असं आहे की जर वेगळा वागायला गेला किंवा वेगळा भूमिका घ्यायला एखादा भाजपचा मराठा आमदार घ्यायला गेला तर हे सक्त ताकीद देतात की तुला निवडणुकीसाठी आम्ही 50 कोटी 60 कोटी दिले, ते आणून दे, आमदारचा राजीनामा दे आणि तू तुझा तू निवडून ये.
बोलायला पाहिजे.
म्हणजे त्यांची अवस्था अशी झाली आहे इकडं आड आणि इकडे ये.
आपण म्हणजे काय उपयोग नाही, काय चाललोय अंतराळ
आज जो मराठा RSS Bhajap यांच्या दावणीला जो कठपुतळीप्रमाणे मराठा असो इतर बहुजन समाज मोठ्या प्रमाणात अडकला आहे, तर त्यांना त्यापासून सुटका करण्यासाठी काय आव्हान कराल का मराठा समाजातील तरुणांना?
मराठा समाजाच्या तरुणांना आम्ही असं आवाहन करणार की तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण करा, योग्य काय अयोग्य आहे हे तपासा, चांगले काय वाईट आहे ते तपासा. आता त्या मुलांना आम्ही उपदेश करण्याइतपत मी काय लहान नाही.
म्हणजे पुन्हा हा उपदेश कुणाला करायचा की सातवी, आठवी, नववी, दहावीपर्यंतच्या मुलांना करायचा. एकदम 20 आणि 22 आणि 23 वर्ष, 24 आणि 28 वर्षाच्या मुलांना उपदेश करायचा ते काय योग्य नाही. तर त्यांनी ते ओळखलं पाहिजे की आपल्याला गंडवत्यात, हे आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतात. आणि वैशिष्ट्य असं की त्यांनी बारकाईने जर ऑब्झर्वेशन अनालिसिस केलं तर ह्या भरकटलेल्या तरुणांना किती तरुणांना हे रोजगार दिला, किती तरुणांना कामाला लावलं? काही नाही, फक्त ह्यांना झेंडे घेऊन नाचायला पाहिजे, हिंदू मुस्लिम करायला आमची मुलं पाहिजेत, मरायला आम्ही, चरायला ते.
जसे किंवा मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर असं म्हणतात किंवा गोळीला गोळीला मराठा आणि पोळीला ब्राह्मण, हे खरं वाटतंय का तुम्हाला?
बरोबरच आहे, सर्व आहे. म्हणजे तेच तुम्हाला मी सांगितलं, लढायला आम्ही, मरायला आम्ही, चरायला ते. आणि त्यांनी हे हजारो वर्षापासून त्यांचा चालत आलेलं षडयंत्र आहे. आणि त्यांनी काय ओळखलं की त्यांना कुठल्या तर धर्माच्या नादाला लावायचं, देवाच्या त्याच्या नादाला लावायचं, अशी एक धर्माची अपोली गोळी द्यायची, हिंदू मुस्लिम दंगली घडवायची किंवा तो इग्नोर त्यांच्यामध्ये घुसवायचा आणि मुलांची माती भडकवायची. आणि मग मुलं काय होतं, त्यांना ते त्यांचं ब्रेन पूर्णपणे वॉश करून टाकले, ते त्यांच्या आईवडिलांचं आता ऐकायला तयार नाही मुलं, इतकं त्यांना ते बिघडून टाकलं.
आता जरांगे पाटलांचे जे आंदोलन आहे, त्या आंदोलनापासून या समाजातील तरुणावर काय परिणाम पडला असं वाटतंय का?
साधारणपणे बराचसा परिणाम पडतो. तरुणांना ते आता ओळखू लागलेले आहे. 80% तरुण तर आता योग्य ट्रॅकवरती किंवा योग्य लाईनवरती यायला लागले असं आम्हाला खात्री वाटू लागलेली आहे. बघू. आणि शेवटी कसं आहे, कुठल्याही गोष्टीला पत्रकार महोदय, मी अशी विनंती करतो तुम्हाला की कुठल्याही गोष्टीला शेवट असतो, सुरुवात आहे त्याला शेवट आहे, हे फार काळ टिकत नाही. आणि जरांगे दादांचा जो जन्म झाला आहे तो न्यायासाठी झालेला आहे. आणि हाच मराठा समाजावरती होत असलेल्या अन्यायाला एक परमेश्वरी रूपेनं आम्हाला हे जरांगे दादा मिळाले, त्यामुळे आमच्या समाजाचं भलं झालं. अहो, आता 57 लाख नोंदी आम्हाला मिळाल्या, 10% SEBCचं आरक्षण मिळालं, भरपूर आम्हाला जरांगे दादांच्यामुळे मिळालं. आणि मग आम्ही काय म्हणतोय, आमचं जे चोरलेलं तुम्ही 16% आरक्षण आहे ते आमचं आम्हाला द्यावं. हे आम्ही सुरुवातीला काय केलं, 94चं GR ज्यावेळेस आलं तेव्हा आम्ही म्हणलं की जाऊ द्या, बाकीचे लोक आहेत, खाऊ द्या, त्यांचं चांगलं होतं, त्यांच्यानंतर आमचं चांगलं होतं, सध्या आमची परिस्थिती बरी आहे. हा आम्ही मोठेपणा दाखवला, तोच आमच्या हरकला. तो जर मोठेपणा दाखवला नसता तर आम्हाला ते आरक्षण मिळालं असतं. मग आता विचार करा, यांनी सांगतात की आम्ही 56% आहे, जर ओबीसी समाज जर 56% आहे तर मग बाकी समाज गेले कुठं? मग तशी जर टक्केवारी मोजत पुढे गेलो, यांची 56% जर धरली आणि बाकी समाजाची जर लोकसंख्या मोजत गेलो तर 120 130% मराठ्यांची लोकसंख्या करू नका, लोकसंख्या 100%मध्ये मोजली जाते, जातं.
हा, 100% मध्ये.
हे बोगसच त्यांनी आरक्षण दिलं. हे आम्ही काय म्हणतोय, आजपर्यंत तुम्ही खाल्लंय, 60-70 वर्ष तुम्ही ह्याचा लाभ घेतलाय, आमचं आरक्षण तुम्ही खाल्लंय, तेच आमचं आम्हाला द्या म्हणतोय. आम्ही काय विशेष कुणाचं काढून द्या, कुणाच्या ताटातलं द्या, त्याचं नुकसान होऊ दे आणि आमचा फायदा होतो, अशी आमची कधी मनापासून कधी जरांगे दादांची बी भूमिका नाही आणि तळागाळातल्या मराठा माणसाची बी कुठल्या भूमिका नाही की दुसऱ्या ताटाला वळून द्यावं. आणि तीच जर अशी आमची भूमिका असती, दुसऱ्या ताटातला आम्हाला वळून द्या, तर यापूर्वी आम्ही मनाचा मोठेपणा दाखवून त्यांना खाऊ दे म्हणून आरक्षण बोललो नसतो.
हे अशा प्रकारे हे हे मराठा हे आंदोलक यांनी प्रतिक्रिया दिली की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून कुणबी नोंदीशिवाय इतरही जो मराठा समाज RSS Bhajap यांच्या विरोधात तुटून पडला होता, त्यातील 80% तरुण हे योग्य मार्गावर आल्याचे त्यांनी भूमिका स्पष्ट केली.